श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण अस्तरच्या कटोरी ब्लाऊजची शिलाई कशा प्रकारे करायची तेही अगदी परफेक्ट आणि कोणालाही समजेल असं अतिशय सोप्या भाषेत पूर्ण ब्लाऊजची शिलाई. तसेच मध्ये मध्ये मी तुम्हाला शोल्डर उतरू नये, मुंड्यामध्ये फुगा येणे किंवा फिटिंग कसे करावे, गोट कसा लावावा यासाठी मी महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तर हा आपल्या ब्लाऊजचा पाठीमागील भाग आपण कट करून घेतलेला आहे आणि हा साडीतील ब्लाऊजचा भाग आहे, हे पहा. तर तो सरळ बाजू आपल्याकडे येईल अशा प्रकारे आपण ठेवून घेणार आहोत आणि त्याच्यावरती आपल्याला पाठीमागील भागाचे अस्तर देखील ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला साडीतील आणि अस्तरचे दोन्ही भाग मिळून गळ्याच्या भोवत्याने गोल अशी पाव इंचाचा अंतर सोडून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता आपण शिलाई टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला कमरेकडच्या साईडला देखील पाव इंच अंतर सोडून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता पाठीला देखील शिलाई टीप मारून झालेले आहे. आता आपल्याला गळ्याकडच्या साईडला कात्रीने अशा प्रकारे कट मारून घ्यायचे आहेत. जे आपल्या शिलाई टिपेपर्यंत जाईल इतकंच आपल्याला कट मारून घ्यायचं आहे. त्या टिपेच्या बाहेर जाईल असा कट आपल्याला मारायचा नाही. तर आता आपण साडीतला भाग आणि अस्तरचा भाग हे दोन्ही उघडून घ्यायचा एका साईडहून आणि आपल्याला ब्लाऊज पलटी करून घ्यायचा आहे. आता आपल्याला गळ्याच्या भोवत्याने अगदी व्यवस्थित किनार टीप मारून घ्यायची आहे. हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण शिलाई टीप मारून घेतलेली आहे. आता ह्याच्या बाहेरच्या साईडहून एक पाव इंच इतकं अंतर सोडून आणखीन एक शिलाई टीप आपण मारणार आहोत. म्हणजे तुमचा पाठीचा भाग कोणतीही डिझाईन न करता किंवा लेस वगैरे न लावता देखील खूप छान दिसेल. तुम्ही अशा प्रकारे दोन शिलाई टिपा मारून बघा, पाठीत तुमचं ब्लाऊज खूपच छान आणि सुंदर दिसेल. गळ्याच्या भोवत्याने आपल्या दोन शिलाई टिपा मारून झालेल्या आहेत. आता आपल्याला पाठीच्या भागाला पूर्ण भोवत्याने शिलाई टिपा मारून घ्यायच्या आहे. पाठीच्या भागाला भोवत्याने सर्वत्र टिपा मारून झालेले आहेत. आता आपल्याला पाठीचा भाग उलटा करून घ्यायचा आहे आणि जितकं आपलं साडीतलं कापड एक्स्ट्रा आहे ते आपल्याला अस्तरच्या बरोबरीने कट करून घ्यायचं आहे. आता आपण पाठीमागील डाच मारून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला ब्लाऊज सरळ बाजूने साडीतला भाग सरळ आपल्याकडे येईल अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि मधोमध घडी टाकून घ्यायची आहे.
आता आपल्याला इंची टेप घ्यायचा आहे आणि ज्या बाजूला कच्चा आहे म्हणजे जिकडं आपण मार्जिन सोडणार आहोत त्या साईडला आपण 1.5 इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. आणि 1.5 इंचावर मार्किंग केल्यानंतर आपल्याला आणखीन एक घडी टाकायची आहे अशा प्रकारे हे पहा. आणि जिथे चोबल घडी होते तिथे दोन्ही साईडला चॉकने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पॉईंट आहे तिथे आपल्याला डाच घ्यायचा आहे. जिथे मार्किंग आहे तिथे आपल्याला अशा प्रकारे पाठीचा भाग उचलून घ्यायचा आहे आणि अर्धा इंचाचा डाच आपल्याला मारून घ्यायचा आहे. ह्याही साईडला आपल्याला तशाच प्रकारे डाच मारून घ्यायचा आहे. अशा प्रकारे उचलून घेऊन अर्धा इंचाचा डाच ह्याही साईडला आपल्याला मारायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की डाच कशा प्रकारे घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन्हीही साईडला डाच घ्यायचा आहे आणि हा आता आपला पाठीचा भाग पूर्णपणे तयार झालेला आहे. तर आता आपण आपली बाही तयार करून घेऊया. जोड असेल तर जोड कसा द्यायचा, जोड दिल्यानंतर आपण बाही कशी कट करायची हे देखील पाहायचं आहे. तर हे आपल्या बाहीचं अस्तर आहे. अस्तरला दोन्ही साईडला जोड आलेला आहे, साडीतल्या कपड्याला जोड आलेला नाही. तर आता पहिल्यांदा आपल्याला अस्तरच्या दोन्हीही साईडवर आपल्याला चॉकने लाईन आखून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला अस्तरच्या दोन्ही बाह्या वेगळ्या करून मधून कट करून घ्यायचं आहे. आता आपण जोड कसा द्यायचा हे देखील पाहून घेणार आहोत. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये जो पाठीचा भाग तयार केलेला होता त्या व्हिडिओला भाग 1 असं नाव दिलेलं आहे आणि ह्या अस्तरच्या बाहीच्या व्हिडिओला भाग 2 असं नाव दिलेलं आहे. आणि त्यापुढे जो भाग 3चा व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये आपण ब्लाऊजच्या पुढील भागाची संपूर्ण शिलाई पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर जो पार्ट 4 असणार आहे त्यामध्ये पूर्ण ब्लाऊज तुम्हाला बाही, पाठीचा भाग, पुढचा भाग सर्व एकत्र पाहायला मिळणार आहे. जे छोटे छोटे पार्ट तुम्ही पाहिलेत आणि ते संपूर्ण भागामध्ये देखील तुम्ही पाहिलात तर तुमच्या अगदी परफेक्ट लक्षात राहणार आहे. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकताय. आता आपण बाहीला जोड देणार आहोत. जोड देताना आपल्याला तिरका जोड द्यायचा आहे, कारण दंडघेर आपण अगदी बरोबर काढलेला आहे. दंडघेरामध्ये कुठेही जोड येत नाही, फक्त वरच्या साईडला जोड येणार आहे, त्यामुळे आपल्याला तिरका जोड द्यायचा आहे. जोड देण्यासाठी शिल्लक राहिलेला आपला कपड्याचा तुकडा घेतलेला आहे. तो 2 ते 2.5 इंचाचा असावा, कारण आपल्याला 1.5 इंचाचा जोड हवा आहे आणि मार्जिनसाठी अर्धा, म्हणून कमीत कमी 2 इंचाचा तर तो तुकडा असावा. तो तुकडा आपल्याला अशा प्रकारे बाहीवरती जिथे जोड द्यायचा आहे तिथे ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता आपण जोड दिल्यानंतर जो कपड्याचा तुकडा आपण जोडलेला आहे तो असा उघडून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला आणखीन एक दाबटीप मारायची आहे. आणि मी असे हे तिरके कट करून घेत आहे, कारण दंड घेर आपण व्यवस्थित घेतलेला आहे, फक्त आपल्याला वरच्या साईडला जोड हवा आहे, त्यामुळे मी तिरकं कट करून घेणार आहे. आणि इथून देखील आपण अंदाजे असे कट करू शकतो, पण तुम्हाला अंदाजे येत नसेल तर कशा प्रकारे कटिंग करते हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर आपल्याला बाहीच्या दुसऱ्या साईडला देखील तसाच जोड देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे देखील टीप मारून घेते. सेम आपल्याला जोड दिलेला कपडा उघडून त्याच्यावरती किनार टीप मारून घ्यायची आहे. साडीतली बाही जर आपण व्यवस्थित कट केलेली असेल तरी त्या अस्तरला जोड दिला कट करायची आवश्यकता नाही, कारण जेव्हा आपण साडीतल्या बाहीला अस्तर जोडतो त्यावेळी आकार तो व्यवस्थित येतो. त्यावेळी आपण जे एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा आहे तो आपण कट करून टाकू शकतो. मी सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या अस्तरच्या बाहीला देखील जोड देऊन घेणार आहे. इथे दोन्हीही बाहीला जोड देऊन झालेला आहे. आता आपल्याला बाही कशी कट करायची आहे ते पहा. तर आता आपण मधोमध जिथे सेंटरचा कट मारलेला आहे तिथून आपण बाही दुमडून घ्यायची आहे आणि आपण जितकी कॅप हाईट दिलेली आहे तिथं आपण एक लाईन आखून घ्यायची आहे. मी इथे 3.5 इंचावर कॅप हाईट घेतलेली आहे आणि इथे एक लाईन आखून घेत आहे. हे पहा, इथं आपली कॅप हाईट आलेली आहे आणि आपण बाही रुंदी ही 8.25 इंच घेतलेली आहे. तर तिथे देखील एक मी पॉईंट देत आहे. जिथे आपण बाही रुंदीचा पॉईंट दिलेला आहे तिथपर्यंतच आपल्याला बाहीचा आकार घ्यायचा असतो आणि तिथून पुढे जे मार्जिनसाठी आपण 1.5 किंवा 2 इंच एक्स्ट्रा घेतो तिथे आपल्याला फक्त अशी सरळ लाईन आखून घ्यायची असते. आणि नंतर मी असे तिरके कट करून घेतलेला आहे, कारण आपला दंडघेरा अगदी व्यवस्थित आहे, फक्त आपल्याला वरच्या साईडला जोड हवा होता म्हणून. आणि इथे देखील सरळ लाईनीवरून आपण कट करून घेणार आहोत. तर आपल्या अस्तरच्या दोन्हीही बाही व्यवस्थित जोड देऊन झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावरती साडीतल्या ब्लाऊज पिसाची बाही ठेवून घेणार आहे. बाही ठेवताना अगदी आपल्याला ज्या साईडला आपण जो खोलगट भाग काढलेला आहे तिथे कात्रीने कट मारलेला आहे ते अस्तरच्या कापडाचा कट आणि साडीतल्या कापडाचा कट हा दोन्ही एकच साईडला येईल हे पाहून आपल्याला साडीतला कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि अस्तरची बाही आपल्याकडे सरळ येईल आणि साडीतला कपडा आपल्याकडे उलटा येईल अशा प्रकारे आपण एकमेकावर ठेवून घेणार आहोत. आता अशीच आपल्याला साडीतली आणि अस्तरची दोन्ही बाही एकदम पकडून उलटी करून घ्यायची आहे आणि खालच्या साईडला आपल्याला एक पाव इंच इतका अंतर सोडून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता इथे टीप मारून झालेले आहे. आता आपल्याला अस्तर असंच उघडायचं आहे आणि त्याच्यावरून आपल्याला एक दाब टीप मारायची आहे. हे खालचा जो कच्चा भाग आहे तो आतल्या साईडला वगैरे काही घालायचा, जसा आहे तसाच राहू द्यायचा. फक्त अस्तर असा उघडायचा आणि त्याच्यावरती आपल्याला एक दाब टीप मारून घ्यायची आहे. आता अस्तरच्या आणि साडीतल्या कपड्याच्या बाहीच्या मधोमध आपल्याला असं पकडून दोन्ही एक साईडला करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडला आपल्याला जशा प्रकारे तुम्ही घेता जास्त किंवा कमी, मी खालच्या साईडला जो फक्त काठ हिरव्या कलरचा जो काठ आलेला आहे तो आपण जसा गोट मारतो ते गोट दिसेल इतकाच भाग मी साडीच्या बाहीचा वरच्या साईडला येईल अशा प्रकारे शिलाई टीप मारून घेणार आहे. पाहू शकताय तुम्ही, मोरपंखी आपली बाही आहे आणि हिरवा खाली गोट लावल्यासारखा तेवढाच भाग आलेला आहे. आता आपण बाही पलटून घेणार आहोत आणि इथून अशी आपल्याला शिलाई टीप मारायची आहे.
आता हा जो साडीतला कपड्याचा भाग राहिलेला आहे तो आपण कट करून टाकणार आहोत. मी माझ्याकडील कट केलेले ब्लाऊज हे बाहेरच्या लेडीजला शिवायला देते, त्यामुळे मी नेहमी साडीतला कपडा कोणत्याही भागामध्ये, पाठीच्या असो किंवा पुढच्या साईड पीसच्या किंवा कटोरीच्या भागामध्ये असो, मी थोडा जास्त राखते, कारण कुठेही चुकून कमी जास्त वगैरे पडायला नको म्हणून. कारण अस्तरचा अगदी व्यवस्थित कट करते, कारण आपण अस्तरच्या पार्टवरून साडीतला कपडा नंतर कट करू शकतो जोडल्यानंतर. तर आपल्याला इथे भाई 10 इंचाचे हवे आहेत. तर पहा इथे 10.5 इंचाला फक्त एक सूत कमी इतकं आपलं अंतर आलेलं आहे, तर इतकं चालू शकतं. तुम्ही नवीन ब्लाऊज शिवत असाल तर बरोबर अर्धा इंच येईल अशा प्रकारे तुम्ही ठेवा, म्हणजे तुम्हाला जोडताना भाई कमी वगैरे पडणार नाही. तुमची भाई ब्लाऊजला जोडण्याआधी तुम्हाला किती इंचाची भाई करायची आहे आणि तुमची भाई जी तयार केलेली आहे ती किती इंचापर्यंत झालेली आहे हे पाहून घ्या. तुम्हाला जितकी भाई तयार करायची आहे त्याच्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच किंवा त्याच्यापेक्षा एखादं सूत कमी असेल तर चालेल, इतकी भाई तुम्हाला एक्स्ट्रा हवी असणार आहे. कारण एकदा तुम्ही भाई जोडली की नंतर परत जर तुमची भाई कमी जास्त झाली तर खूप ताप होतो. त्यामुळे पहिलाच आपण भाई किती इंच आहे ते पाहून घ्यायचं आहे. जर कमी जास्त झाली तर आपण आत्ताच ही भाई उसवून त्याला जोड वगैरे देऊन भाई वाढवू किंवा कमी करू शकतो. तर आता ही भाई आपली पूर्ण तयार झालेली आहे. तर जो भाईचा आपला पुढचा भाग आहे, म्हणजे जो ब्लाऊजच्या पुढच्या भागाला आपण भाई जोडणार आहे तिथं आपण कात्रीने कट मारून घ्यायचा आहे. तर मी दुसऱ्या साईडची भाई देखील सेम त्याच प्रकारे जोडून घेणार आहे. तर आता आपल्या दोन्ही भाई तयार झालेल्या आहेत.
तर आता आपण पुढचा भाग म्हणजे साईड पीस कटोरी वगैरे कशी जोडायची किंवा कटोरीचा डास वगैरे कसा घ्यायचा, हुक्क लुक्क पट्टी कशी लावायची हे पाहणार आहोत.
तर इथे मी अस्तरचा साईड पीस घेतलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला साडीतला साईड पीस हा सरळ बाजूने, म्हणजे आपल्याकडे सरळ बाजू येईल अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. अस्तरचा आणि साडीतला साईड पीस एकमेकावर ठेवल्यानंतर आपण असं भोवत्याने पूर्ण शिलाई टीप मारून घेणार आहोत. हे पहा, टीप मारून झालेले आहे. टीप मारून झाल्यानंतर आपल्याला जो साडीतला कपडा एक्स्ट्रा राहिलेला आहे तो आपल्याला अस्तरच्या बरोबरीने कट करून टाकायचा आहे. दुसऱ्या बाजूचा साईड पीस देखील मी त्याच पद्धतीने जोडून घेणार आहे. तर हे दोन्ही साईड पीस आता तयार झालेले आहेत. आता आपण कटोरी जोडणार आहोत. त्यासाठी अस्तरची जी कटोरी आहे ती आपल्याला जो गोलाकार साईड पीसचा भाग आहे त्या भागाजवळच गोलाकार कटोरीचा भाग येईल अशा प्रकारे आपण ठेवून घेणार आहोत. आणि त्याच्यावरती आपल्याला साडीतले कटोरीचे भाग हे सरळ बाजूने आपल्याकडे सरळ बाजू येईल अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. आता जी साडीतली कटोरी आहे ती आपल्याला साईड पीसवरती अशी पलटी करायची आहे आणि साडीतल्या कटोरीचं टोक आणि साईड पीसचं टोक एकत्र पकडून घ्यायचं आहे. आणि जी अस्तरची कटोरी आहे हे पहा, ती आपल्याला अशी नाही लावायची, तर त्याच्या खालचा भाग आपल्याला त्या टोकाला जोडायचा आहे आणि तिन्ही भाग असे समान पकडून आपल्याला पूर्ण शिलाई मारायची आहे.
शिलाई मारल्यानंतर जो अस्तरची कटोरीचा भाग आहे तो आपल्याला असा उघडून घ्यायचा आहे. याच्या खालची शिलाई टीप आतल्या साईडला वगैरे ढकलायची नाही, जशी आहे तशीच राहू द्यायची आहे. फक्त अस्तरची कटोरी उघडून घ्यायची आहे आणि त्याच्या मधोमध आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. ही पहा, ही अशा प्रकारे आपण शिलाई टीप मारलेली आहे. आता आपल्याला कटोरीच्या साईडने संपूर्ण शिलाई टीप अशा प्रकारे मारून घ्यायची आहे आणि जे साडीतले एक्स्ट्राचे कापड शिल्लक राहील ते कट करून घ्यायचं आहे. तर हे पहा, कटोरी इथे जोडून झालेली आहे. तर आता आपण मधला डाच कसा द्यायचा हे पाहणार आहोत. तर डाच देण्यासाठी हे पहा, खालून जिथे कोपरा आहे तिथून आपण 3 इंचावर पॉईंट देणार आहोत आणि ह्या साईडला 1.25 इंच आणि ह्या साईडला 1.25 इंच असं आपण मार्किंग करायचं आहे. आणि डासाच्या तिथे एक सरळ लाईन आखून घेतलेली आहे आणि आता त्या लाईनवरून असंच आपल्याला डाच उचलून घ्यायचा आहे आणि आपण तो डाच मारून घेणार आहोत. ह्याच्यापेक्षा सोपं म्हटलं तर तुम्ही अंदाजे डाच मारून तुमच्या मापाला आलेल्या ब्लाऊजला देखील लावून पाहू शकता. ह्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर मी पुन्हा एका व्हिडिओमध्ये कशाप्रकारे मापाला आलेल्या ब्लाऊजला लावून डाच मारायचा आहे तुम्हाला दाखवीन. तर इथे डाच मारून आपला कंप्लीट झालेला आहे, हे पहा. तर सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची कटोरी देखील जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला दोन्ही कटोरी असे ठेवून घ्यायचं आहे आणि कटोरीच्या इथे हे पहा असा थोडासा भाग तिरका कट करून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूच्या कटोरीच्या खालच्या साईडला देखील तशाच प्रकारे तिरका भाग कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर आपले दोन्ही भाग समान आहेत का ते पाहून घ्यायचं आहे. जर वर खाली असतील तर आपण दोन्ही समान करून घेणार आहोत. आता आपण क्रॉसपट्टी लावून घेणार आहोत. त्यासाठी अस्तरची क्रॉसपट्टी आपण जो मोठा भाग आहे तो कटोरीचा भाग आपण जिथे कट केला आहे त्या साईडला आणि छोटा भाग आहे तो आपल्या मार्जिनच्या साईडला येईल अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला साडीतली क्रॉसपट्टी आपल्याकडे सरळ बाजू येईल अशा प्रकारे जशी अस्तरची ठेवली सेम तशी ठेवून घ्यायची आहे. साडीतली क्रॉसपट्टी आहे ती आपल्याला कटोरीच्या भागावरती उलटी करायची आहे, म्हणजे कटोरीचं टोक आणि साडीतल्या क्रॉसपट्टीचं टोक हे एकत्र येईल अशा प्रकारे आपल्याला पकडायचं आहे. तसेच अस्तरच्या क्रॉसपट्टीचा जो खाली भाग होता तो कटोरीच्या टोकाला येईल अशा प्रकारे आपल्याला तिन्ही भाग मिळून त्याच्यावर शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता क्रॉसपट्टी जोडलेला भाग आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे, म्हणजे अस्तरची बाजू वरती येईल. जशी आहे तशी अस्तरची क्रॉसपट्टी उघडून घ्यायची आहे. जो कच्चा भाग आहे तो आतल्या साईडला वगैरे सारायचा नाही, जसा आहे तसाच राहू द्यायचा आहे आणि तिथे आपल्याला बरोबर मधोमध दाबटीप मारून घ्यायची आहे. आता हा जो शिल्लक राहिलेल्या साडीतल्या क्रॉसपट्टीचा एक्स्ट्रा भाग आहे तो आपण कट करून घेणार आहोत. ब्लाऊज बाहेर काही ताईंच्याकडे शिवायला देते, ते फक्त मला साडीतला भाग आणि अस्तरचा भाग जोडून देतात आणि बाकीचे ब्लाऊज मी शिवते, त्यामुळे मी साडीतला भाग नेहमी एक्स्ट्रा ठेवते. तुम्हाला नको असेल तर तुम्ही अगदी बरोबर कट करू शकताय.
आता हा पुढचा पार्ट आपल्याला असा ठेवून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने अशी गुंडाळी करून घ्यायची आहे आणि साडीतल्या क्रॉसपट्टीचा कपडा आहे तो त्याच्यावरती घ्यायचा आहे आणि हे उलटं करायचं आहे आणि अस्तरचं आणि साडीतली क्रॉसपट्टी दोन्ही एकमेकाला जोडून शिलाई टीप मारून घ्यायचं आहे. जो मधला भाग आहे तो नंतर आपल्याला शिलाई टीप मारल्यानंतर ओढून बाहेर काढून सरळ करून घ्यायचा आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टीच्या इथे तिरकी शिलाई टीप मारून घ्यायचं आहे आणि वरच्या भागानुसार सरळ लाईनीत येईल अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या साईडची क्रॉसपट्टी देखील सेम पद्धतीनेच लावून घेतलेली आहे. आता आपण हुक्कपट्टी आणि लुक्कपट्टी कशी लावायची आहे पाहणार आहोत. तर मी दोन्ही भाग असे सरळ ठेवून घेतलेले आहेत. त्यातलं जो माझ्या उजव्या हाताला येतो तो भाग पहिला घेतलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला साडीतल्याच कापडाची 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे. ती खालच्या साईडला अशी दुमडायची आहे आणि क्रॉसपट्टीच्या वरती ठेवून अशी आपल्याला पाव इंच अंतर सोडून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. शिलाई टीप मारल्यानंतर ती पट्टी उघडून घ्यायची आहे आणि खालच्या साईडला सारून दुमडायची आहे. जसा आपण ब्लाऊजच्या गळ्याला गोट मारतो तशा प्रकारे गोट येईल अशा प्रकारे धरून आपल्याला त्याच्या खाचेतून शिलाई टीप घ्यायची आहे. आता आपल्याला पुढचा भाग पलटी करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आतल्या साईडला अर्धा इंच दुमडून त्याच्यावरती आपल्याला एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही त्या अर्धा इंच जिथे दुमडला आहे त्याच्यावरती आणखीन एक शिलाई टीप मारून घेऊन मग दुमडू शकताय. तर ही पहा आपली हुक्कपट्टी तयार झालेली आहे. तर आता आपण लुक्कपट्टी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी दुसरा भाग घेत आहे. तर आपण हुक्कपट्टी लावण्यासाठी साडीतला भाग आपल्याकडे सरळ बाजूने ठेवून घेतला होता. तर आता इथे आपल्याला पुढचा भाग हा अस्तरची बाजू आपल्याकडे येईल अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि तिथे तशी 2 इंच रुंदीची पट्टी सेम खालच्या साईडला अर्धा इंच दुमडून क्रॉसपट्टीवर ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला पाव इंच अंतर सोडून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. इथे देखील लुक्कपट्टी आपल्याला उघडून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला नख मारून घ्यायचा आहे आणि हा भाग आपण सरळ करून घेणार आहोत. आणि सरळ भाग केल्यानंतर ह्या साईडला अर्धा इंच पट्टी आपण दुमडून घेणार आहोत आणि त्याच्यावर देखील आपल्याला नख मारून घ्यायचा आहे. तुम्ही नवीन असाल तर तुम्ही ह्याच्यावर शिलाई टीप मारून घेऊ शकता. मी ह्याच्यावर नख मारून घेत आहे आणि हा भाग आपण परत दुमडणार आहोत. जिथे आपली शिलाई टीप दिसणार नाही त्या शिलाई टिपावर आपण हा भाग घेणार आहोत. जणू काय आपली शिलाई टीप दिसू नये अशा पद्धतीने आपल्याला हा भाग ठेवायचा आहे. आणि खालच्या साईडला मी छोटी शिलाई टीप मारून इथे लॉक करून घेणार आहे, म्हणजे आपली पट्टी हलणार नाही. तर ह्याच्यावरती मी आय करण्यासाठी चॉकने आखून घेत आहे. तर मी 5 ठिकाणी असे 5 पॉईंट दिलेले आहेत, तिथे आपल्याला तिथे आपल्याला आय करायचं आहे. तर मी कशा प्रकारे मशीनवरच करते पहा.
तर तुमच्या लक्षात येण्यासाठी दोन मी तुम्हाला अगदी सावकाश पद्धतीने दाखवले आहेत कशा प्रकारे आपण केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे तयार झाल्यानंतर असं दिसतं. तर हुक्क पट्टी दोन्ही एकमेकावर ठेवून दोन्ही समान आहे का ते आपल्याला पाहून घ्यायचं आहे. वर खाली झालेलं नाही ना हे आपल्याला पाहून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला गळ्याच्या साईडला गोट लावून घ्यायचा आहे. तर गोट लावण्यासाठी जो साडीतला शिल्लक कपडा आहे तो घेतलेला आहे आणि तो मी तिरक्या पद्धतीने 1 इंचाची पट्टी कट करून घेणार आहे. तर ही अशी गोटची 1 इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे. ती माझ्याकडच्या साईडला उलटी आहे. एका साईडला आपण एक पाव इंच इतकी घडी टाकून त्याच्यावरती शिलाई टीप मारून घेणार आहे. आता पहा, शिलाई टीप मारून झाल्यानंतर ही पट्टी आपण गळ्याला लावणार आहे. त्यासाठी मी इथे गळ्याचा भाग घेतलेला आहे आणि जे आपण शिलाई टीप मारलेला भाग आहे कच्चा आहे तो वरच्या साईडला येईल अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि गळ्याला लावून आपण शिलाई टीप मारून घेणार आहोत. टीप मारून झाल्यानंतर गोटची पट्टी आपल्याला आतल्या साईडला अशा प्रकारे दुमडायची आहे आणि जो कच्चा भाग आहे तो पूर्णपणे आतल्या साईडला झाकला जाईल अशा प्रकारे दुमडून फुगीर गोट येईल असा गोट आपल्याला घ्यायचा आहे. आणि तसेच टीप आपल्याला अगदी खाचेतून मारायची आहे, ब्लाऊजवरही घ्यायची नाही आणि गोटवरही घ्यायची नाही. तर पहा, तुम्ही पाहू शकता गोट आपला किती छान आलेला आहे. आता आपण पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग जोडताना शोल्डरमध्ये कशा प्रकारे आपण शिलाई टीप मारायची, तसेच बाही कशी जोडायची, फिटिंग कसे करायचे, जेणेकरून तुमचे ब्लाऊज अजिबात कुठेही लूज वगैरे होणार नाही, चुन्या वगैरे पडणार नाही किंवा शोल्डरमधून उतरणार नाही, अशा प्रकारे आपण फिटिंग करणार आहोत. त्यासाठी इथे पाठीचा भाग घेतलेला आहे, तो आपल्याकडच्या बाजूला सरळ येईल अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला जे आपण पुढचे भाग तयार केलेले आहेत हुक्क लुक्क पट्टी लावलेली ते घ्यायचे आहेत आणि ते आपल्याकडच्या बाजूला उलटे येतील अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर शोल्डर जोडताना पहा, मुंड्याकडच्या साईडला आपण पाव इंच घेणार आहोत आणि गळ्याकडच्या साईडला अर्धा इंच अशा प्रकारे आपण एक तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. हे पहा, आणि त्या लाईनीवरूनच आपल्याला शिलाई टीप मारायची आहे. यामुळं काय होतं, तुमचं ब्लाऊज कधीही शोल्डरमधून उतरत नाही. हे आपण कटिंग करताना देखील करू शकतो, पण मी कटिंग करताना तिरकं कट करत नाही, तर ब्लाऊज जोडतानाच मी तिरकं जोडते. का नंतर देखील तुमच्या जर कस्टमरची काही तक्रार आली की शोल्डरमधून ब्लाऊज पडते, तर तुम्ही आणखीन थोडंसं तिरकी टीप घेतला तर तो प्रॉब्लेम निघून जाईल. तर आता ह्या साईडला देखील गळ्याकडच्या साईडला थोडं जास्त आणि मुंड्याकडच्या साईडला कमी अशी शिलाई टीप मारून घ्यायची आहे आणि ते डबल डबल शिलाई टिपा तुम्हाला मारून घ्यायचे आहेत. हे पहा तुम्ही कसं दिसते शिलाई टीप. तर अशा प्रकारे तिरकी शिलाई टीप आपण मारून घेतलेली आहे. शोल्डर जोडून झाल्यानंतर बाही जोडण्यासाठी आपल्याला ब्लाऊज असा पूर्ण उघडून घ्यायचा आहे. सरळ बाजूने आपल्याकडे सरळ बाजू येईल अशा प्रकारे पूर्ण असा उघडून ठेवायचा आहे आणि बाहीला आपण ज्या साईडला खोलगट भाग केलेला आहे तिथे आपण कात्रीने कट मारलेला आहे, तो कट ब्लाऊजच्या पुढच्या भागाला येईल अशा प्रकारे आपल्याला बाही दोन्हीही साईडला ठेवून घ्यायची आहे.
आणि जिथे आपण बाहीच्या सेंटरच्या ठिकाणी जो कट मारलेला आहे तो कट जिथे आपण शोल्डर जोडलेला आहे त्याच्यावरती येईल अशा प्रकारे आपल्याला बाही ब्लाऊजवरती पलटून घ्यायची आहे. आणि मधूनच आपल्याला अशी शिलाई टीप मारायची आहे. एका वेळेला ह्या साईडला टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्या साईडला आपण शिलाई टीप मारून घेणार आहोत. आता आपल्याला ह्या साईडला शिलाई टीप मारायची आहे, पण अशीच टीप मारता येणार नाही, त्यासाठी आपल्याला ब्लाऊज उलटं करायचं आहे. म्हणजे ह्या साईडला शिलाई टीप मारताना बाहीवरती आणि ब्लाऊज खालच्या साईडला आलेलं होतं, तर इकडच्या बाजूला शिलाई टीप मारताना ब्लाऊजवरती आणि बाही खालच्या साईडला जाईल अशा प्रकारे आपण शिलाई टीप मारून घेणार आहोत. अशा प्रकारे जर तुम्ही सेंटर धरून शिलाई टीप मारला तर तुमचं ब्लाऊज बाहीमध्ये किंवा मुंड्यामध्ये अजिबात बिघडणार नाही, अगदी व्यवस्थित बसेल. तर हे पहा, एका बाजूची आपली बाही जोडून झालेली आहे. तर मी त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची बाही देखील जोडून घेते. तर आता आपल्या ब्लाऊजला दोन्हीही बाही जॉईन करून झालेले आहेत. आता आपण फिटिंग करणार आहोत. त्यासाठी ब्लाऊज मी अगदी व्यवस्थित असं सरळ आपल्याकडच्या बाजूला येईल अशा प्रकारे ठेवून घेतले आहे आणि पाठीचा भाग हा पुढच्या भागावर नेऊन ठेवायचा आहे. तसेच पाठीचा आणि पुढचा भाग पकडून कमरेपासून बाहीपर्यंत आपल्याला मोठी शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर ब्लाऊजच्या दोन्हीही साईडला आपल्याला अशा प्रकारे मोठी शिलाई टीप साईडला मारून घ्यायची आहे. नंतर आपण फिटिंग करणार आहोत. नेहमी ब्लाऊज कट करताना आपल्याला बाहीच्या अस्तरवरती कंबर आणि दंडघेराचे माप लिहून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला फिटिंग करताना मापाची शोधाशोध करावी लागणार नाही. तर मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी आता लिहून घेतलेले आहे, नेहमी मी पहिलाच लिहून घेते. तर दंडघेर हा आपला 5 इंच आहे, तर आपण असा घडीवरती टेप ठेवायचा आहे दंडघेराचे आणि 5 इंचाचे आपण माप टाकणार आहोत. तर दोन्हीही साईडला आपण 5 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. तर कंबर इथे 31 इंच आहे, तर 31चा चौथा भाग हा 7.75 इंच होतो. तर 7.75 इंचावर आपण कमरेच्या ठिकाणी पॉईंट द्यायचा आहे. तर ज्या साईडला लुक्कपट्टी केलेली आहे ती लुक्कपट्टी सोडायची आहे आणि त्या लुक्कपट्टी सोडून आपल्याला 7.75 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. आणि ज्या साईडला आपण हुक्कपट्टी केलेली आहे तिथे सोडायची नाही, तर हुक्कपट्टी सोबतच आपल्याला 7.75 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर इथे वेगळं म्हणजे आपण छातीचे माप टाकलेले नाही, तर छातीचे माप टाकायचं आपल्याला आवश्यकता राहणार नाही, तरच तुमचं ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसणार. जर तुम्ही छातीचे माप टाकला आणि छातीच्या मापानुसार फिटिंग केला तर 101% तुमचं ब्लाऊज छातीमध्ये लूज किंवा फिट होणार. त्यामुळे कमरेच्या ठिकाणी जे कमरेच्या ठिकाणी आपण जो पॉईंट दिलेला आहे तिथून जे आपण बाहीच्या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे तिथपर्यंत आपल्याला सरळ लाईन येईल अशा प्रकारे शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर दोन्हीही साईडला आपल्या शिलाई टीप मारून झालेली आहे. आता आपण कमरेचे माप पाहणार आहोत, म्हणजे 31 इंच बरोबर आहे का ते. तर त्यासाठी आपल्याला हुक्कपट्टी सोडून कमरेचे माप घ्यायचे आहे. तर तुम्हाला ब्लाऊजवर मापे घेताना देखील मी सांगितलेले आहे की हुक्कपट्टी सोडून तिथून आपल्याला टेप धरून कमरेचे माप घ्यायचे आहे. तर इथे किती आलेलं आहे ते आपण पाहून घेऊया. तर इथे आपले बरोबर 31 इंच आलेलं आहे. तर आपण जी शिलाई टीप मारलेली आहे ती बरोबर आलेली आहे. जर तुमचं थोडं जास्त किंवा कमी आलं असेल तर तुम्ही टीप आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला घेऊन बरोबर करू शकताय. आता आपण जी शिलाई टीप मारलेली आहे त्याच्या बाहेरच्या साईडला जिकडे कच्चा आहे त्या साईडला आपल्याला आणखीन दोन दोन शिलाई टीप मारायची आहेत. तर मी दोन्ही साईडला दोन दोन शिलाई टिपा मारून घेते, म्हणजे एकूण आपल्याला ह्या साईडला 3 शिलाई टिपा आणि ह्या साईडला 3 शिलाई टिपा लागणार आहे. तर तुम्ही पाहू शकता शिलाई टिपा अगदी सरळ यायला हव्यात, कुठेही छातीमध्ये वगैरे वाकडे तिकडे यायला नकोत. तर सरळ शिलाई टिपा मारून झाल्यानंतर ज्या साईडला आपण मार्जिन टाकलेलं आहे, कच्चा आहे, तिकडे तुम्ही ओव्हरलॉक देखील मारू शकता. पण ओव्हरलॉक मारल्यानंतर काय होतं, आपल्याला जर जास्त मार्जिनसाठी कापड हवे असेल तर आपण जास्त कापड सोडून जर ओव्हरलॉक मारलं तर ते आतल्या साईडला खूपच कपड्याचा घोळ झाल्यासारखा होतो आणि मग ते देखील तुम्हाला कम्फर्टेबल वाटत नाही. त्यामुळे आपल्याला मार्जिनसाठी कापड देखील भरपूर हवा आहे, पण आतल्या साईडला देखील खूप जास्त दिसायला नको असं असेल तर मी ही पद्धत वापरते. तर आता जिथे मार्जिनचे आपले कापड राहिलेले ते अगदी व्यवस्थित असं सरळ कट करून घेऊया आणि ते उघडून घ्यायचं आहे. आणि उघडून घेतल्यानंतर पहा, पाठीच्या भागाचं मार्जिन आणि पुढच्या भागाचं मार्जिन आहे. तर पाठीच्या भागाच्या मार्जिनची अर्धा इंचाची घडी आतल्या साईडला दुमडायची आहे आणि पुढच्या भागाच्या मार्जिनची घडी देखील आतल्या साईडला अर्धा इंचावर दुमडायची आहे आणि दोन्ही मिळून त्याच्यावरती एकच आपल्याला मोठी शिलाई ट्यूब मारून घ्यायची आहे. म्हणजे भविष्यात जर तुम्हाला ब्लाऊज तुमचे फिट्ट झाले तर ही मोठी शिलाई ट्यूब तुम्ही काढलात तर तुम्हाला भरपूर मार्जिनचं कापड शिल्लक मिळणार आहे, तर तुम्ही ते पुन्हा वापरू शकता. तर पाहू शकता आपण हे कच्चं जे होतं ते आता आपण कशा प्रकारे शिलाई ट्यूब मारून घेतलेले आहे आणि तुम्हाला आतल्या साईडला कापड देखील मार्जिनचं खूप जास्त दिसत नाही. पण जेव्हा तुम्हाला गरज असेल त्यावेळी तुम्हाला जास्त मार्जिनचे कापड मिळू शकते. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं पूर्ण ब्लाऊज तयार झालेलं आहे. तुम्ही पहा कटोरी वगैरे किती छान आलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.